कोण आहे रे?
करण्यात आली असतील तर पीठासन अधिकारी निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची नावे वर्णानुक्रमे लावील. पीठासन अधिकारी निवडणूक लढविणाऱ्या प्रत्येक
येथील जनतेचं लोकनेते Hitendra Thakur यांच्यावरील प्रेम हे या विजयाचं रहस्य आहे आणि त्यांनी गेली पस्तीस वर्ष जे काही या तालुक्यासाठी आणि या जिल्ह्यासाठी योगदान दिलेलं आहे, त्यामुळे हा विजय सोपा झालेला आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देणारे Maharashtra प्रदेश काँग्रेसचे सकपाळ साहेब असतील, माननीय राजसाहेब ठाकरे असतील, माननीय उद्धवजी ठाकरे असतील किंवा आंबेडकरी जनतेचे सर्व नेते असतील, त्या ज्यांनी या निवडणुकीमध्ये सहकार्य केलं, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली. त्याचप्रमाणे स्वर्गीय अजितदादा यांनी विजयानंतर लोकनेते Hitendra Thakur यांना फोन करून आभार तर मानलेच होते, त्यांनी अभिनंदन देखील केलं होतं, परंतु कुठच्याही निधी कमी पडणार नाही याची देखील ग्वाही दिलेली. त्याचप्रमाणे आपले दुसरे मुख्य उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील अभिनंदन करताना लोकनेते Hitendra Thakur यांना सांगितलेलं का कुठचाही निधी तुम्हाला कमी पडणार नाही, सहकार्य लाभेल. त्याचप्रमाणे आपले मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब यांनी देखील या तालुक्याचा जिल्ह्याच्या विकासासाठी सहकार्य करण्याचा शब्द दिलेला आहे आणि या सर्व राज्य सरकार आणि सर्व पक्षीय नेत्यांनी आपल्या या Vasai तालुक्यावर कृपादृष्टी ठेवून लोकनेते Hitendra Thakur यांना शब्द दिलेला आहे. गेले पस्तीस वर्ष त्यांचं असलेलं अन्य पक्षाशी सहकार्य आणि उदार मत कुठच्याही आमिषाला बळी न पडता सर्वांना, ज्या सर्व पक्षीय लोकांना, सर्व सरकारांना ते आजपर्यंत मदत करत आलेली आहे. त्यामुळे त्याचंच पस्तीस वर्षातलं हे फळ आहे का या आपल्याला Vasai च्या विकासासाठी, पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी सर्वांचं सहकार्य मिळणार आहे. आणि हेच लोकनेते Hitendra Thakur, युवा आमदार क्षितिज ठाकूर यांचं खरं म्हणजे ही मेहनत फळाला आलेली आहे.
उपमहापौर पदाची इलेक्शन ही गुप्त पद्धतीने झाली पाहिजे. मग ऑपरेशन सिटी काय आहे ते लोकांना कळलं.
Ajeev Patil Bahujan Vikas आघाडीचे धडाडीचे कार्यकर्ते आणि मार्शल उपमहापौर यांची निवड झाली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. जी अपेक्षित होती, फक्त जास्त मतांनी व्हायला पाहिजे होती, जी अपेक्षित होती ती झाली. लोकशाहीमध्ये इलेक्शन लढणं सगळ्यांना अधिकार असतो, त्याप्रमाणे झाली इलेक्शन.
किती लोक संपर्कात आहे तुमचे?
आता लाईन लागलेली बघितली नाही का? आता लाईन लागलेली बघितली नाही का? लावू लाईन.
पंधरा दिवसात ऑपरेशन लोटसची त्यांनी सांगितलेलं.
लावू. ऑपरेशन सिटी काय ते कळेल. लाईन लावू, थांबा.